नमस्कार, मी किरण. आपलं Global Maharastra 24 न्यूजच्या बुलेटिनमध्ये मनपूर्वक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. छत्रपती संभाजी नगरातील संबोधी अकादमी महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष समाजभूषण पुरस्कार प्राप्त भीमराव हत्तीअंबिरे यांची वाटचाल आज अखेर अधोरेखित झाली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी त्यांची नुकतीच निवड झाली आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी भीमराव हत्तीअंबिरे यांना निवडपत्र देऊन शुभेच्छा दिल्या. निश्चितच पुढील विधानसभेच्या निवडणुकीत भीमराव हत्तीअंबिरे अधिक जोमाने काम करतील आणि आंबेडकरी समाज निस्वार्थ भीमराव हत्तीअंबिरे यांच्यासारख्या समाजभूषणासोबत त्यांच्या नेतृत्वाखाली निळा झेंडा घेऊन काम करतील. शिवाय राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली भीमराव हत्तीअंबिरे परभणी, हिंगोली, संभाजीनगर आदी कार्यक्षेत्रात निष्ठेने काम करतील याच विश्वासाने पक्षाने आज त्यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. वेळ लागतो. After all quality counts. चले चलो, sky is the limits for blue birds. या निमित्ताने Global Maharastra 24 न्यूजच्या वतीने समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांचं मनपूर्वक अभिनंदन. Bureau report, Global Maharashtra 24 news, Sambhajinagar, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 news. धन्यवाद.